इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, मी सध्या भवानीनगर येथील मतदान केंद्रावर आहे. याच केंद्रावर काही वेळापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. त्याचबरोबर अ, माजी सहकार मंत्री harshvardhan patil यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्याचबरोबर अ, पृथ्वीराज जाचक ही अ, त्याचबरोबर आप्पासाहेब जगदाळे यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जय भवानी माता पॅनल हे अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवत आहे, तर दुसरीकडे छ- श- छत्रपती अ, बचाव अ, पॅनलच्या माध्यमातून अजित पवार यांच्या पॅनलला त्यांनी आव्हान दिलेलं आहे. एकूणच या ठिकाणी आज निवडणुकीची अ, प्रक्रिया पार पडत असून उद्या अ, सकाळी या निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. एकूणच या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारते याकडे सर्वांचे लक्ष लागले. Mangesh Kachare, Saam T V news, Bhawaninagar, Indapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.